सांगोडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून तुम्ही उमेदवारी दाखल केलेली आहे आणि सोबतच तुमचे हँड बाजूला दिसत आहे, म्हणजे संपूर्ण टीम या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुम्ही उतरलेले आहात. काय सांगाल या प्रसंगी?
निश्चितच आमची विजय राहणार आहे आणि आम्ही नवीन जीवानं काम करणार आहोत. आता तुम्ही पाहिलं की माझ्यासोबत उच्च शिक्षित लोक आहात, मी तर थोडंसं अनपढ गवार आहोत. अशिक्षित असल्यानं जेवढं काम करायचं आहे ते भारतीय संविधान थोडंसं वाचून करायचा प्रयत्न केलो. हे चौतीस वर्ष यार कार्यकाळ कसा निघून गेला पताच नाही चालला. हायकोर्टाची नोकरी सोडलो आणि या कार्यात भिडलो तर मी पूर्ण समाधानी आहे. लोक समाधानी होत नको होत. चार शाळा, मराठी, हिंदी, इंग्रजी आणि उर्दू, ठीक आहे, सहा लायब्रऱ्या. आता एक लायब्ररी तर टाइम्स ऑफ इंडियामध्ये दिल्लीतून प्रकाशित झाली आमचीवाली, की मसान घाटामध्ये देशात पहिली लायब्ररी. तर आम्ही सर्वात जास्त महानगरपालिकामध्ये जेव्हा सतरा हजार कर्मचारी होते, आपल्या शहराची लोकसंख्या कमी होती त्यावेळेस सतरा हजार कर्मचारी होते, आता तर खूप कमी झाले. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जेव्हा कामगार मिनिस्टर होते तर त्यांनी दहा दहा तासाचे आठ तास केला होता, त्याच्यातही जेवणाची सुट्टी होती. आणि महिलांना तर तीन महिन्याच्या जास्तीच्या सुट्ट्या, सहा महिन्याच्या जास्ती सुट्ट्या भेटत होत्या. तर आता तुम्ही विचार करा, आम्ही बारा तास नेणाऱ्या लोकांना आपली दबंगाई दाखवणार आहोत. पहिले कर्मचारी भरती करा, कमी कर्मचारी आहेत आणि काम जास्त आहे, पैसा कमी आहे आणि काम जास्त आहे. तर जे लोक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बनले, मुख्यमंत्री बनले, त्याच्यानंतर हमारे पास में पैसे की कमी नहीं है असं गडकरी साहेब म्हणतात. काय म्हणतात ते की पैसे की कमी नहीं है, रोड, नाले, फ्लायओव्हर, मेट्रो हे सर्व आणलं म्हणतात. पण मूलभूत सुविधेच्या काय, ज्या जनतेनं नागपूर शहरातून त्याला निवडून आणला त्या मूलभूत सुविधेच्या काय, आमच्या अधिकतर एरिया जो आहे प्रभाग क्रमांक दोन हा आउटरमध्ये आहे आणि एन आय टीच्या कंट्रोलमध्ये सत्तर पर्सेंट आहे. काम करणारा कसा करण? काही ट्रोल करतात लोक, आमच्या व्हिडिओ पाहून ट्रोल करतात. तर त्या ट्रोल करनेवाल्याला सांगणं आमच्या की भाई पहिले पुरी पढाई करा इतिहासात ज्या कॉर्पोरेशनच्या. आणि जेव्हा चुंगी नाके चालू होते तेव्हा महानगरपालिकाला राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या अधीन राहावं लागत होता. एफड्या होत्या पाचशे करोडच्या, पूर्ण डबघाईत आणला. आता असे असे लोक निवडून आले आणि ज्याच्यात रेकॉर्ड होता, महापौराला बंगले जिंकला भेटायला.
तर म्हणून आमची जे टीमवर्क आहे, जरी चार असलो तरी शेरवानी लढणार आहोत. आणि आम्ही बाबासाहेबाचे घटना दत्त लहानसे शिपाई आहोत, जे होईल ते तर करणारच आहोत आम्ही.
सांगोडे साहेब, तुमचा प्रवास बी एस पी, तुम्ही पूर्व नगरसेवक पण राहिलेले आहात, त्यानंतर आणखी आमदारकीच्या इलेक्शनला तुम्ही उभे होतात आणि आता राष्ट्रवादी.
मी तुम्हाला सांगतो साहेबजी, तुम्ही जो प्रश्न केला ना, ज्या आहे तुमचा प्रश्न. अहो मी पहिले मशालमधून निवडून आलो अपक्ष, मशाल चुनाव निशान होता. मग दुसऱ्या वेळेस दोन हजार पाच पर्यंत, दोन हजार दोन ते पाच पर्यंत घडीच होती, सात पर्यंत, दोन हजार दोन पासून सात पर्यंत. मग पंजावर आलो, पुन्हा पंजावर आलो, मग पुन्हा सिलेंडरवर आलो, जे आता वंचित जवळ आहे. आणि विधानसभा लढ्याच्या वेळेस नऊ नगरसेवक बी एस पीचे होते. असं वाटत होतं उत्तर नागपूरच्या नरेश बनू शकतो मी, पण भावनिक लोकांच्या संसार आहे ना आमच्या देशात, भावनिक होऊन भीती बाळगून जो मतदान झाला त्याच्यामुळे बी एस पी हारली. अच्छा, बी एस पी वाल्याला असं वाटत होते की लोक निवडून वगैरे आला हा तर आमच्याच बँड वाजवान, तर म्हणून हारलो मी. अच्छा, त्याच्या दरबारात गेलो ना, चार तिकिटा द्या, तुमच्या पुऱ्या लोकांना ओळखतो म्हणून मी, की कोण कसं आहे काय आहे, माझ्या इलेक्शनच्या वेळेस मला कळलं म्हणून मला माझे चार लोक पाहिजेत, तुम्हाला देवाचे असेल तर द्या. पण शेवटपर्यंत हाव हाव म्हणला ना, त्यानं आपल्याला तिन्ही दाखवला. माझा हा चुनाव निशान जो आहे हा दोन हजार दोनच्या आहे आणि दोन हजार सात पर्यंत मी याच्या भरोश्यावर तीन नगरसेवक होते, सादिका बेगम, मनोज सांगोळे, दोघे जण आलो घडीवर निवडून, आणि राहुल तेलंग आलते तिसरे हत्तीवर. असा प्रवास आहे.
विरोधक असंही अपप्रचार करत आहेत की समाजाचा जो व्यक्ती आहे, बौद्ध समाजातून रिलेटेड आहात, तर विचारधारेला अनुसरून पार्टी नाही तर विचारधारेच्या विपरीत पार्टीमधून तुम्ही उमेदवारी घेतलेली आहे.
विचारधारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे आणि ते स्वतःची आहे. मी मजबूत आहो तर बाकी लोकांचे काय, मी मजबूत आहो ना, मला कोण काय सांगते तर मी महामर्जीच्या मालिक आहो आणि मी संविधानाले घेऊन चालणारा व्यक्ती आहो. अहो, शाळा बंद होणार महानगरपालिकेच्या, मी शाळा सुरू केलो. इंग्रजी मीडियमची शाळा पाहण्यालायक आहे, हिंदी मीडियमची शाळा पाहण्यालायक आहे. आणि आमच्या पूर्ण वे वेळ जाणार आहे आता झगडा करण्यामध्ये. इंग्रजी मीडियमच्या शाळा पुऱ्या कॉर्पोरेशनच्या झाल्या पाहिजे सुरू आमच्या प्रभागात, लोकांच्या होत नको होत आम्हाला काय लेणं देणं नाही. दवाखाने चांगले झाल्या पाहिजे. अहो, दवाखाने बी बनवलो आम्ही, तीस बेडच्या तीन मजल्याचा दवाखाना मंजूर केला होता आपण. रतन टाटाजी जिवंत असताना महानगरपालिकेला दवाखाने बनवण्यासाठी पैसे दिले होते, त्याचे सर्व डॉक्युमेंट्स तयार झाले होते, परंतु ज्या लोकांच्या मनामध्ये खटकत होतं त्या लोकांना बनवून नाही दिला. आता ग्राउंड बनवून राहिलं तिथे, क्रिकेट ग्राउंड बनवून राहिला, असं आहे.
आता या प्रसंगी तुम्ही चारही तुमचे व्यक्ती घेऊन इलेक्शन लढत आहात, तर उमेदवार म्हणजे आपल्या मतदारांना काय सांगाल तुम्ही?
मैं तो हेच सांगेन, मनोज सांगोड़े जो बोलता है वो करके बताता है, आपको भी मालूम है. तो मनोज सांगोड़े को जूते भी मारेंगे ना और मनोज सांगोड़े मतदारों को उल्टा सीधा भी बोल देगा ना, तो भी वो ध्यान रखते हैं कि अपना काम करता करके. मेरे बोल बचन पे ध्यान नहीं देता, तो मेरे कामों के ऊपर मैं ध्यान देता. जो आमदार काम नहीं कर सकता एरिया के अंदर में, छोटा सा प्रभाग थोड़ी है, आउटर एरिया है, तो हम अपना काम करते, लोगों को लगेगा तो बदलने की ताकत. ये मैं अभी तुम्हारे माध्यम के साथ में बोल रहा हूं, यही समय है नागपुर शहर के निवासियों और प्यारे मतदार भाइयों, तुमको यही वक्त है जो तुम्हारा काम नहीं किया होगा और तुम्हारे बच्चों का भविष्य बिगाड़ने वाले जो लोग होंगे, तुमको जो वोट का अधिकार बाबा साहब ने दिया है घटना तहत, उसका इस्तेमाल करो और अच्छे लोगों को चुन के लाओ. अगर मैं भी गलत होऊंगा और मेरे लोग भी गलत होंगे तो मेरे को भी चुन के मत देना. ये मैं आपके माध्यम से इशारा कर रहा हूं. ट्रोल करने वाले जागरूक रहो. मेरे पास अगर ट्रोल करोगे तो मेरे पास में जवाब है और वो उसका जवाब दे सकता हूं. आमना सामना करो, आमना सामना डिबेट में और बड़े स्टेज पे डिबेट करो, मैं डिबेट करने के लिए तैयार हूं. प्यारे मतदार साथियों, आज नया साल है और नया साल के हम आपके आप, आपके मतदान का अधिकार जो सही है उसका उपयोग करने के लिए मैं आपको हार्दिक बधाइयां देता हूं, हार्दिक शुभकामनाएं देता हूं. नया साल आपको सुख सब समृद्धि की ओर लेके जाए, इतना ही मंगल कामना करता हूं. जय भीम, जय भारत, जय संविधान.
जय अ, सर्वांना माझा जय भीम. माझं नाव प्राची रवी भैसारे आहे. प्रभाग क्रमांक दोन मधून मी निवडणुकीला उभी आहे राष्ट्रवादी काँग्रेस अ, या पार्टीतर्फे. आ- आमच्या सगळ्या पॅनलकडून तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा व स- शौर्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
सगळ्यांना नमोबुद्धाय, जय भीम, नमस्कार. माझं नाव सीमा सूरज आवळे आहे. मी प्रभाग दोनमधून अ, क वर्गाकरिता नामांकन दाखल केलेलं आहे. माझ्याकडनं सगळ्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि शौर्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मेरा नाम गोपाल काशीराम यादव है और मैं प्रभाग क्रमांक दो से ब ब से राष्ट्रवादी की घड़ी सिंबल से खड़ा हुआ हूँ. आप सभी को मेरा नए वर्ष की ढेर सारी शुभकामनाएं.